या ठिकाणी आपलं गणित पहिल्यांदा आपण पूर्ण व्यवस्थित वाचून घेऊया. केंद्रबिंदू P असलेल्या वर्तुळाचा व्यास 12 सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी किती? बघा, गणित पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला करायचं काय आहे हे समजेल, बरोबर ना? आता या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे आपण काय करूया, या ठिकाणी एक वर्तुळ काढूया, बरोबर ना? हा वर्तुळ काढला, या वर्तुळाचं काय नाव दिलेलं आहे त्यांनी? P नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी एक कोणत्याही दिशेने जाणारा व्यास काढूया. बघा, वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी रेषा म्हणजे त्या वर्तुळाचा काय असतो? व्यास. समजा हा A आणि हा B, AB नावाचा हा व्यास आहे. याची पूर्ण लांबी किती आहे हो? 12 सेंटीमीटर, बरोबर ना? आता त्यांनी विचारलेलं आहे, तरच्या पुढे प्रश्न असतो बघा, त्या वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी किती? आता याच्यामध्ये दोन त्रिज्या आलेल्या दिसत आहेत आपल्याला, त्रिज्या ए नाही, त्रिज्या AP आणि त्रिज्या PB, बरोबर ना? हे बघा, ही एक त्रिज्या आहे या केंद्रबिंदूपर्यंतची आणि ही इकडची एक आहे, बरोबर आहे? आता एक आपल्याला माहिती आहे या ठिकाणी की त्रिज्येची लांबी, बघा नियम आपल्याला काय माहिती आहे, त्रिज्येची लांबी नियम त्रिज्येची लांबी ही व्यासाच्या कशी असती? व्यासाच्या निमपट असते. बघा, निमपट, निमपट असते, बरोबर ना? किंवा व्यासाची लांबी ही त्रिज्येच्या दुप्पट असते, बरोबर ना? या ठिकाणी आता आपली व्यासाची लांबी किती आहे? व्यास बरोबर या ठिकाणी किती आहे? 12 सेंटीमीटर. हा सांग बेटा, मग 12चे निमपट आता सांगा. 6. Very good. म्हणून 12चे निमपट करायचे म्हणजे 2 ने भागायचे. 12 एक बे एक बे, बे सक 12, म्हणजे त्रिज्येची लांबी या ठिकाणी किती आली आपली? 6 सेंटीमीटर, बरोबर ना? सेंटीमीटर. इथं सेंटीमीटर दिलं म्हणून आपण सेंटीमीटर घेतलं, इथं त्यांनी मीटर दिलं असतं तर आपण मीटर हे एकक वापरलं असतं. ओके.